Vinashkale. लेखक Niranjan Medhekar. भाग आठवा. I P C कलम तीनशे अठ्ठावीस. संत्या, अय संत्या, अरे उठ की आता, साडेआठ व्हायला आले. कितीदा आवाज द्यायचा बाबा तुला? आणि नाशकातल्या शास्त्रीनगरमध्ये संतोषची आई शेवंताबाई त्याच्या नावानं मोठमोठ्यांदा हाका मारत होती. संतोषला त्याच्या वडिलांनी नाशिक महानगरपालिकेत कंत्राटी कामगार म्हणून नोकरीला लावलं होतं. त्याचे वडील बिभीषण आल्हाट पालिकेत क्लार्क होते, तर हा स्टोअर कीपर होता. संतोष हा साधारण तीस वर्षांचा होता आणि अजून त्याचं लग्न झालेलं नव्हतं. त्याची नऊ ते सहा अशी ड्युटी असल्यानं रोज एव्हाना यावेळी तो आवरून तयार झालेला असायचा. आज मात्र पंधरा मिनिटांच्या अंतरानं आईनं दोन तीन वेळा हाका मारूनही माडीवरच्या खोलीतून त्यानं हू की चू केलं नव्हतं. शेवंताबाईनं साडेआठला तिसऱ्यांदा हाका मारल्या तेव्हा संतोषचा बाप तडकला. ए माय घाले, अगं कितीदा बोंबलायला लागली संत्या संत्या म्हणून. तू इतक्यांदा बोंबलून पण तो आदर्शोत काय उठना झालाय. बापानं चिकटवलं ना त्याला पालिकेत नोकरीला, म्हणून मस्ती आली, बाकी काय नाही. चल मला डबा दे लवकर, मला जाऊ दे कामावर. काल कट्ट्यावरून महाराज उशिरा आले असतील घरला, त्यामुळे ढाराढूर झोपत पडलेत अजून, संतोषचे वडील म्हणाले. नाशिकच्या के टी एच कॉलेजमध्ये बीकॉमच्या लास्ट इयरला असलेली संतोषची बहीण मुक्ता ही एव्हाना कॉलेजसाठी तयार झाली होती. सकाळी आईचं दादाला हाका मारणं आणि बापानं त्यावरून तिची आई बहीण काढणं मुक्ताच्या डोक्यात गेलं. आई बापू तुम्ही शांत राहता का जरा, मी आणते उठवून दाद्याला, असं म्हणत मुक्ता त्यांच्या घराबाहेरच्या जिन्यानं माडीकडे निघाली. मुक्ता असं म्हणताच डबे भरायच्या गडबडीत असलेली संतोषची आई पुन्हा स्वयंपाकघरात वळली, तर संतोषचे वडील मुक्ता गेली तिकडे बघत राहिले. वर माडीकडे जाणारा एक जिना चढून मुक्ता वर आली आणि संतोषच्या खोलीचं दार वाजवून त्याला आवाज देऊ लागली. दाद्या, ए दाद्या, अरे उठ की, आई आवाज देऊ देऊ थकली, चल ऑफिसला जायचं नाही का आज? पाच सहा वेळा दार ठोठावूनही संतोषचा आतून काहीच आवाज येईना. संतोष बऱ्याचदा खोलीचं दार आतून लावायचा नाही. त्यात थंडीनं दरवाजा फुगल्यानं तो जाम बसतो हे मुक्ताला माहीत होतं. मागही एक दोनदा तो रात्री फुल टाईट होऊन आलेला तेव्हा आवाज
Sample complete. Ready to continue?